अमरावती यवतमाळ राष्ट्रीय महामार्गावर ट्रक आणि खाजगी बसचा काल फेब्रुवारी 22 रोजी भीषण अपघात झाला असून यामध्ये बसमधील 9 नवोदित क्रिकेट खेळाडूंचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. हे सर्व खेळाडू अमरावती येथील रुक्मिणीनगर येथील असल्याचे सांगण्यात येत आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार अमरावती येथील रवीनगर व रुक्मिणीनगर येथील 23 क्रिकेट खेळाडू हे अमरावतीवरून खाजगी बस क्रमांक MH 27 BX 1755 Yavatmal येथे जात होते. दरम्यान अमरावती नजीकच महामार्गावर विरुद्ध दिशेने येणाऱ्या ट्रक क्रमांक GJ 39 T 9353 या बसला जोरदार धडक दिल्याने या भीषण अपघातात तब्बल 9 खेळाडूंचा जागीच मृत्यू झाल्याचे समजते. या भीषण अपघातात खाजगी बसचा अक्षरशः चेंदामेंदा झाल्याचे वृत्त आहे. अपघातातील जखमींना अमरावती येथील खाजगी रुग्णालयात उपचारार्थ हलवण्यात आले आहे. रुग्णालयात अपघातातील जखमींच्या नातेवाईकांनी एकच गर्दी केली होती. या घटनेचा अधिक तपास अमरावती पोलीस करत आहेत. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अमरावती.